अखिल विश्वाला
चालू करा, चालू करतो.
अखिल विश्वाला दुःखमुक्तीचा मार्ग देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, तळागाळातील समाजाला उच्च शिखरावर विराजमान करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता महाप्रजापती, माता यशोधरा, माता जिजाऊ आणि या पृथ्वीतलावर जे जे महापुरुष होऊन गेले त्या सर्व महापुरुषांना मी माझं त्रिवार अभिवादन करते. आज आमचे आदरणीय पूज्य भंतेजी उपस्थित नाहीत, तरीसुद्धा ह्या पृथ्वीतलावरील त्रिकालबाधित भिक्खू भिक्खुनी संघांना सुद्धा माझं त्रिवार वंदन करते. आज आमच्या परभणीमधील तुळजाभवानी नगर येथील त्रिरत्न बुद्धविहार या बुद्धविहाराला सदिच्छा भेट देऊन आणि महिला मंडळांनी जो मी इथं आल्यावर मान सन्मान देऊन सत्कार केला, स्वागत केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते. बुद्धविहाराला सदिच्छा भेट देण्याची माझी बऱ्याच वेळा मी इथे येऊन गेलेली आहे, प्रबोधनं झालेली आहेत. आज एका विशिष्ट निमित्तानं मी या बुद्धविहारावर, त्रिरत्न बुद्धविहारावर आलेली आहे. त्याचा उद्देश म्हणजे असा की आमचं महिला मंडळ जे आहे, ह्या कार्यकारिणी मंडळ जे आहे आपल्या तुळजाभवानी नगरमधील, तर ह्यांच्याशी मी संपर्क साधला की माझ्याकडं एक बोधिवृक्ष होतं. बऱ्याच वर्षापासून खूप छोटं बोधिवृक्ष होतं. त्या बोधिवृक्षाचा इतिहास इथे सांगणं गरजेचं आहे, कारण बोधिवृक्ष म्हणजे काही साधंसुधं एखादं वृक्ष नसून त्या झाडाखाली आपल्या सर्वांनाच माहीत आहे की तथागत गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. 7 आठवडे त्याच्या भोवताल फिरून बुद्धाला जी ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे, म्हणून अनन्य साधारण असं महत्त्व या बोधिवृक्षाला असल्यामुळं साधंसुधं असंच त्याला दान करणं किंवा असंच हे करणं उचित नाही. म्हणून मला याचा इतिहास असा सांगावासा वाटतो की परभणीमधील आमचं जे फुले कॉलनी परभणीमधील जे बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहारावर आमच्या आदरणीय धम्मरक्षिता माताजी राहत होत्या. तर बऱ्याच वर्षापासून राहत होत्या, मी नव्हते तेव्हापासून राहत होत्या, माझ्या लग्नाच्या आधीपासून. आणि त्या बुद्धविहारावर त्यांनी 3 बोधिवृक्ष त्यांच्या मंगल हस्ते त्यांनी स्वतः तिथं विराजमान केलेले आहेत, लावलेले आहेत आपल्या हातून. आणि ते बोधिवृक्ष आता विशाल झालेले आहेत. 3 ठिकाणी 3 बोधिवृक्ष ते आहेत. आणि योगायोगानं असं झालं की याच बोधिवृक्षाचं रोपटं बुद्धविहारावरून आमच्या घराच्या छतावर येऊन पडलं आणि त्या रोपट्याचं छोटंसं एवढंसंच रोपटं झालं निर्माण. त्याचंच मग ह्या छतावर ते रोपटं आलेलं होतं. मग मी आमच्या सरांना दाखवलं की हे आपल्याकडं बोधिवृक्ष आपोआप विहारावरून येऊन इतक्या लांब छतावर येऊन तो उगवला आहे आणि त्याला चांगलं आपण त्याचं सत्कार स्वागत करून आदर करून आपण हे बोधिवृक्ष एखाद्या छान कुंडीमध्ये लावून त्याला वाढवलं पाहिजे. आणि मग सरांनी मी सांगितल्याप्रमाणे कुंडीमध्ये बोधिवृक्षाचं आम्ही रोपण केलं आणि जे एवढंसं बुद्धाचं जे बोधिवृक्ष आहे आज ते खूप मोठं लगबगून गेलं होतं, पण काही पाणी आला, पाऊस आला, त्याच्यामध्ये थोडंसं त्याला इजा झाली. अजून जास्त इजा होऊ नये, घरी जेवढी व्यवस्था या बोधिवृक्षाची आपण करू शकत नाही तेवढे बुद्धविहारावर त्याची चांगली सुरक्षा केली जाते. जेव्हा उपासक उपासिका भिक्खू भिक्खुनी संघ बुद्धविहारावर येतात तेव्हा या बोधिवृक्षाची छाया त्यांना खूप मोठी प्रेरणा देऊन जाते. आणि याचा इतिहास सांगताना की हे विशेष म्हणजे आमच्या आर्याजीच्या धम्मरक्षिता आर्याजीच्या हातून लावलेले हे बोधिवृक्ष आहे. त्याचं पहिलं महत्त्व इतिहासकालीन काळामध्ये, आता त्या आमच्या आर्याजी नाहीत, पण त्यांनी तेव्हा त्या काळामध्ये जे रोपण केलं होतं ते बोधिवृक्ष आज कुठं कुठे गेलेलं आहे आणि ते योगायोगानं आज आपल्या कॉलनीमध्ये तुळजाभवानी नगर ह्या ठिकाणी ह्या बुद्धविहारामध्ये तेच बोधिवृक्षाचं रोपटं येऊन इथं विराजमान झालेलं आहे. आणि ह्या बोधिवृक्षामध्ये असंच नाही तर खूप ऊर्जा आहे.
विहारावर येत असेल.
या बोधिवृक्षाच्या जवळ अतिशय श्रद्धायुक्त अंतःकरणाने येऊन जे कोणी उभं राहील, मी इथं आश्वासन देते, पण फक्त मनामध्ये बुद्ध धर्म संघाविषयी अगाध अशी श्रद्धा जर असेल तर बोधिवृक्षाच्या जवळ थोडंसं येऊन आताही तुम्ही त्याची अनुभूती घेऊ शकता.
त्यांच्या मॅडम आल्या होत्या, त्यांच्या बोधिवृक्ष असेच इथे लावायचं. जमलं तर आलेच. तुम्ही विहारापासून बाहेर
तर मला इथे सांगायचं की जेव्हा हे एवढं होतं बोधिवृक्ष, आता हे एवढं मोठं झाले, पण इतके वर्ष वाढवताना मी त्याला रोज खतपाणी टाकून अमावस्या, पौर्णिमा आणि अष्टमीच्या दिवशी प्रत्येक वेळेला पूर्ण बोधिवृक्षाला अगरबत्त्या मेणबत्त्यांना सजवून, फुलांनी सजवून, त्याची लाइटिंग टाकून मी त्याची खूप म्हणजे जपणूक केलेली आहे.
तुम्ही
खीरदान बोधिवृक्षाला मी दर पौर्णिमेला केलेलं आहे. त्याच्यातली ऊर्जा सांगण्याचा उद्देश म्हणजे बोधिवृक्षाच्या मध्ये असणारी ज्या पानामध्ये, फुलामध्ये, या काड्यामध्ये असणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा अक्षरशः घरादारात, अंगणात आणि परिसरामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. आणि ती ऊर्जा घेऊन मी इथं आलेली आहे. ती बोधिवृक्षाची ऊर्जा आपल्या सर्व बुद्धविहारामध्ये निर्माण होत, आपल्या परिसरामध्ये निर्माण होत, जे कोणी इथं बुद्ध बोधिवृक्षाला येऊन वंदन करील, 5 मिनिट श्रद्धायुक्त अंतःकरणाने आपल्या मनातली भावना बोधिवृक्षाला जे सांगून, असं म्हणतो आपण, मनोकामना पूर्ण करणारे देवी देवता असतील, काही असतील, मला कुणाला काही म्हणायचं नाही, पण मी अनुभूतीने सांगू इच्छिते, सांगू शकते खात्रीनं की आपल्या मनातील इच्छा आपण बोधिवृक्षाच्या समोर जर मांडली तर मी खात्रीने सांगते की माझ्या जेवढ्या इच्छा पूर्ण झाल्या त्या बोधिवृक्षाला अंतःकरणातून मागून सदायुक्त तेवढ्या प्रत्येकाच्या होत अशी मी इथं अपेक्षा इथे व्यक्त करते. आता एक तथागताच्या जीवनामध्ये जे प्रसंग आला होता बोधिवृक्षाच्या, एक गृहस्थ आणि बुद्ध रस्त्यानं जात असताना बुद्ध एका बोधिवृक्षाच्या झाडाजवळ थांबले आणि त्यांनी मनातून त्या बोधिवृक्षाला वंदन केलं. वंदन करून त्यांना काय बोलायचं होतं ते बोलले. तेव्हा ते झाड आणि झाडाची पालवी, हे पानं जे आहेत ते म्हणजे आनंदानं असे डोलू लागले. आणि तेव्हा गृहस्थानं बुद्धाला प्रश्न विचारला की तुम्ही जाता जाता या वृक्षाजवळ थांबलात आणि त्या वृक्षाला काहीतरी बोललात आणि मग तुम्हाला त्याच्यातून काय मिळालं? म्हणजे झाड बोलतं हे कसं काय आम्ही म्हणजे मान्य करायचं आहे की तुम्ही जे बोललात त्या, तेव्हा बुद्धानं असं स्पष्ट करून सांगितलं होतं की वनस्पतीवर सुद्धा जीव असतो, त्यांना सुद्धा वनस्पतीला सुद्धा भावना असतात आणि अंतःकरणातून जे काही आपण ते बोलू ते वृक्ष ऐकत असतात, त्याचे पानं ऐकत असतात, त्याचं सगळं अस्तित्व ऐकत असतं आणि जेव्हा ते ऐकतं तेव्हा त्याची पानं हलू लागतात, डुलू लागतात आणि त्याचा एक वेगळं जे स्वरूप आहे ते स्वरूप आपल्याला जाणवतं. ही एक प्रकारची वरवर पाहण्याची दृष्टी नाही तर अंतःकरणातून अनुभवण्याची ही एक कला आणि दृष्टी आहे. आणि म्हणून मला इथं म्हणावंसं वाटतं की बुद्धांनी सांगितलेला जो संदेश आहे तो या बोधिवृक्षाच्या इथं जे आपण रोपण करणार आहोत त्या निमित्ताने अतिशय महत्त्वाचा आहे. जसं की बुद्ध म्हणतात आपण बोललेल्या ज्या काही गोष्टी आहेत ते पानं फुलं ऐकतात, तर मग आपण तर साधे सुधे माणूस आहेत, आपणही असा प्रयोग करायला काय हरकत आहे. तर मला असं वाटतं की पौर्णिमा ही जवळ आलेली आहे. आता हा संदेश मनी ध्यानी धरून आता आपण म्हणून हवा आली की पानं हलतात, हवा आल्यावर पानं हलतात साहजिकच आहे, पण त्या हवेमध्ये जी वेगळी अनुभूती आहे त्या झाडानं त्या पानाने दिलेले आपल्याला ते प्रत्युत्तर असतं की हो तुझी मनोभावना तिथं व्यक्त केल्यास मग आपल्याला काय आपल्या आहे ते आपल्या भावना आपल्याजवळ, फक्त मनामध्ये अगाध श्रद्धा असली पाहिजे. म्हणून हा बुद्धाचा जे संदेश आहे मला इथं सांगावासा वाटला. बोधिवृक्षाचं महत्त्व सांगताना खूप मोठं त्याचं महत्त्व आपण जाणून घ्यावं अशी माझी इच्छा होती, म्हणून हे उदाहरण सांगितलं. दुसरं उदाहरण बुद्धगयेला जे आनंद बोधिवृक्ष आहे ते आनंद बोधिवृक्ष तिथं पण लावलेलं गेले होतं. तिथं जे म्हणजे बोधिवृक्ष आहे जगामध्ये प्रत्येक ठिकाणी असतील, पण प्रत्येक बोधिवृक्षामध्ये काही ना काहीतरी सकारात्मक तरंग नक्कीच असतात, फक्त त्याची अनुभूती आपल्याला घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून मला इथे जाता जाता सांगावं असं वाटते की आजच्या या तुळजाभवानी नगरमधील श्रीरत्न बुद्ध विहारामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आमच्या महिला मंडळाच्या उपस्थितीमध्ये, भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या साक्षीनं आज मी माझा बोधिवृक्ष, त्याच्यामध्ये माझा खूप जीव अडकलेला आहे, पण बुद्ध असं म्हणतात की आपला आसक्ती करू नका. आणि म्हणून खरं पाहता हे बोधिवृक्ष इतक्या वर्षापासून, जवळजवळ 10-15 वर्ष झाले असतील, तितक्या वर्षापासून मी या बोधिवृक्षाच्या सहवासामध्ये आहे आणि ह्या सहवास मी याचा रात्रंदिवस घेतलेला आहे, झोपीतून उठल्यापासून ते झोपी जाईपर्यंत. म्हणून जी ऊर्जा आहे ती ऊर्जा मी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. आपल्या सर्वांना खूप खूप सदिच्छा इथे व्यक्त करते. माझ्या बोधिवृक्षाचा आपण स्वीकार केला, ती ऊर्जा आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा वंदन करते बोधिवृक्षाला आणि आपल्या सर्वांना हे बोधिवृक्ष धम्मदान म्हणून अर्पण करते, या बुद्धविहाराला अर्पण करते, या प्रांगणाला अर्पण करते. धन्यवाद. जय बुद्ध, जय भीम, जय भारत.